रडू नको बेवड्या तुला नाईंटी पाजतो रडू नको बेवड्या तुला नाईंटी पाजतो नाईन्टी पाजतो थोडा चकना मी देतो नाईंटी पाजतो थोडा चकना मी देतो जुगड लावतो काहीतरी काम पैसे बघू दे धीर धर तू भले थोडा वेळ लागू दे केला मी वादा त्या वाद्याला जागतो येला मी वादा त्या वाद्याला जागतो वाद्याला जागतो तुला नाईन्टी पाजतो नाईन्टी पाजतो थोडा चकना मी देतो नारंगी मोसंबीचे बजेट आता नाही हो बुवा हातभट्टी किंवा तुला चालेल का पवा चल भीक मागू दोघ तू कशाला लाजतो चल भीक मागू दोघ तू कशाला लाजतो कशाला लाजतो तुला नाईंटी पाजतो नाईंटी पाजतो थोड चकना मी देतो चरचरीत चकना तुला भेटायचा नाय कुठं ना खऱ्या सेंगदाण्याचं बजेट आपलं हाय चरचरीत चकना तुला भेटायचा नाही आपलं हक लाव घरच्या अस कशाला वागतो हक लाव घरच्या अस कशाला वागतो कशाला वागतो तुला नाइंटी पाजतो नाईन्टी पाजतो थोडा चकना मी देतो जगी जीवनात सार पातो आता नेट वर जगी जीवनाच सार पातो आता नेट वर दिड जी पिडा बसून करतो या न दिवसात पार दिड जी पिडा पहिल्या दिसी जन्मल बाळ बाळाच्या हातात दारूची शिशी पिऊन झोपल बाळा उपाशी दुरे धू दु। दुसऱ्या दिवशी म्हणते अपारू मुलाला तुग ग मारू आणून दोन न शिश्याही दारू दुरे धू दु। अरे बायको नवऱ्याला ही आता तंबकू मागती अरे बायको नवऱ्यालाही आता तंबा मागती आणि कोपऱ्यामध्ये थुकत थुकत फोन बघती आणि कोपऱ्यामध्ये थुकत थुकत फोन बघती माझी सजनी इडी किती अंधसर दे न वागती माझी सजनी इडी किती अंधसरदेन वागती दूर ठेवते आपला पतीन पोर देवाला मागते दूर ठेवते आपला पतीन पोर देवाला मागते